पवनचे पप्पा,
काय ग?
मला चार पाच दिवस सुट्ट्या पाहिजे ते.
तुला सुट्ट्या अन कशाला?
चार दिवस राहिले, दोन तीन दिवस तर द्यावं लागते.
पण कशाला मी विचारतोय अर्पिता, आता तू काय काम करून थकली का कसं करू म्हणा तुला सुट्टी द्यायला?
पवनचे पप्पा, माझ्या मम्मीकडे जायचंय, माझ्या मम्मीचा कार्यक्रम आहे, अजिबात आडू यायचं नाही.
हां, पण कशाला जायचं नेमकं? अगं कार्यक्रम एक दिवसाचा असतो, एवढ्या सुट्ट्या घेऊन काय करणार आहे तू?
पवनचे पप्पा, मी कार्यक्रम करू नाहीतर नाही करू, ज- गावाला जाऊ नाहीतर नाही जाऊ, नाचीन फिरीन गाणं म्हणीन काय पण करीन, तुम्हाला काय करायचंय
का? आणि तुला येतंय गाणं तर म्हणा.
त्याच्यात? तुमचं काय, तुमचा काय संबंध आहे?
अगं संबंध असू नसू पण तुला गाणं तर येतंय म्हणाला काय तर म्हणून दाव बरं मग.
येतंय.
आणि हे काय होतं?
आलाप म्हणते त्याला.
अरे बापरे, तुला पण आता त्यातलं शास्त्रीय ज्ञान झालं काय संगीतातलं मग?
अं, मला लय आधीपासूनच आहे, पण कसं आहे माहितीये का, पण कोण असं का एवढा आलाप चांगला म्हणत नाही, जमत नाही आलाप, म्हणून जमत नाही म्हणून म्हणत नाही ती माणसं.
हां, कुणाला जमत नाही तुझ्यासारखा.
माझं कसं सारखा म्हणून म्हणून का नाही पाठच झालेला आहे, तोंड पाठच झालेला आहे ती, म्हणून मी बाकरीशी म्हणून सोडते.